नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहे ते कौदरकाला काढण्यासाठी, म्हणजे रानकेळी असंही म्हटलं जातं या म्हणजे केळांना, चवेरी असं नाव आहे त्याचं. चला तर जाऊ आपण कौदरकाला आणण्यासाठी. सध्या आता पाण्यातून जाऊ आपण आणि इथे भरपूर गवत आहेत. आमच्या आईची पण भाजी आजूबाजूला दिसते, ती पण आपण घेणार आहे. पण पहिलं आता कौदर काला काढण्यासाठी जाऊ आपण, हात करीत करीत जाऊ पुढं. इथे पण भरपूर उतरलेले कौदर काल्याचं बी. येऊन पोचले आपण, जवळच येऊन पोचले. तुम्ही पाहू शकता याच्यात दोन प्रकार आहेत, एक उंच असतं आणि एक बारीक असतं. पण हे बऱ्यापैकी उंच दिसतंय, पण ही बारीकच जात असणार आहे. काही ठिकाणी भरपूर मोठाली आहेत. चला तर आपण सुरुवात करू काढण्यासाठी. हे कमळ आहे, तुम्ही पाहू शकता, याची पण भाजी केली जाते आणि ते पण आपण भाजीसाठी घेऊन जाणार आहे. चला.